समाजामध्ये खूप सारे असे लोक आहेत ज्यांना भक्ती म्हणजे काय नेमकं माहीतच नाही आहे. फक्त त्यांना एवढं कळतं की आम्हाला भक्ती करायची आहे, पण त्या भक्तीचा खरा अर्थ काय आहे हेही कळत नाही. नेमकी भक्ती कशी केल्या जातं, कशाला भक्ती म्हटलं जातं, हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता तुम्ही म्हणाल की भक्ती नेमकी करायची कशी, तर भक्ती करण्याचे अनेक मार्ग सांगितलेले आहेत. जसे की जप करून भक्ती केल्या जाते, स्तोत्रे म्हणून भक्ती केल्या जाते, भक्तिगीते, ध्यान, प्रार्थना, कविता, बाकी इतर देवी देवतांची सेवा, सामूहिक गायन, कीर्तन वगैरे भक्ती करण्यासाठी खूप काही मार्ग सांगितलेले आहेत. अशा प्रकारे ही भक्ती केल्या जाते. पण सर्वात महत्त्वाची भक्ती ती आहे ना जी संपत्तीचा हव्यास न बाळगता केली जाते, तसेच मृत्यूनंतर आपले काय घडते याचा विचार न करता केली जाते. बिलकुलही नैराश्य न आणता सतत आपलं मन स्थिर करून सममार्गात राहून नामस्मरण करणे म्हणजे खरी भक्ती. मला अमुक अमुक हवं आहे, मी तुला एवढं एवढं दान करेल, मला हे मिळालं तर मी सोनं देईल, मला ते मिळालं तर मी चांदी देईल, हा असले कुठलेही प्रलोभन न दाखवता केली जाणारी भक्ती म्हणजे खरी भक्ती. खूप जण तर असंही म्हणतात की मी अमुक अमुक देवाला देवीला मानतो, ती भक्ती होत नाही. ज्या देवाला देवीला मानतो त्या देवी देवतांच्या जीवनाची संपूर्ण माहिती तुम्हाला आहे का? आणि ती माहिती झाल्यानंतर त्यांच्यासारखं जीवन जगायला तुम्ही सुरुवात केलेली आहे का? जीवन जगायला ज्या दिवशी सुरुवात करतो ना व्यक्ती, त्या दिवसापासून भक्ती सुरू होऊन जाते. जो भगवंतापासून एक क्षण देखील विभक्त नाही होत ना, तो खरा भक्त. खरा भक्त देवदेव करत बसलेला नसतोच कधी. तो तर वेद, उपनिषेध, गीत यांचे सर्वांचा विचार समाजाच्या अंतिम माणसापर्यंत पोहोचवण्याचा जो ध्यास घेऊन बसतो, लोकांना कळतही नाही की हा व्यक्ती एवढं सगळं घेऊन फिरतोय, ज्ञा जे म्हणतो ना आपण ज्ञानाचा सागर घेऊन फिरतोय, हे कळतसुद्धा नाही. याला म्हणतात भक्ती. ना की आजची भक्ती केवळ धूप, दीप, आरती, प्रसाद, नैवेद्य यामध्येच अडकलेली आहे. या गोष्टी वातावरण निर्मितीसाठी ठीक आहे, हव्याच आहे, पण त्यानंतरही मनाला आणि बुद्धीला जो आकार द्यायचा आहे ना, आपल्या मनाचं जे शुद्धीकरण करायचं आहे तेच राहून जातं या सर्वांमध्ये.
आपण देवी देवतांना शृंगार करतो, त्यांना सजावटी करतो, खरं आहे, पण आपण आपलं मन आणि बुद्धी देवाला द्यायला तयारच नाही आहोत. चित्त एकाग्र करायला तयारच नाही आहोत. होतं का खरंच आपलं चित्त एकाग्र? जेव्हा आपण अकरा माळेचा जप करतो तेव्हा आपलं किती लक्ष असतं त्या जप तपमध्ये? आपली कॉन्सन्ट्रेशन पॉवर एका जागी थांबू शकते का? आज आपण कुठल्याही मंदिरात गेलो ना तरी चित्त एकाग्रतेने बसायला जागच नसतं आपलं. मग अशा सगळ्या वातावरणाला भक्ती म्हणता येईल का? तुम्हाला खरंच मनोभावे भक्ती करायची आहे ना, मग नक्की करा. जप करा, मंत्र म्हणा, मुद्रा पठण करा, प्रार्थना करा. एवढंच काय तर तुम्ही भक्तिगीते गा, ध्यान करा, प्रभूचे ध्यान करा, कविता लिहा, त्या कविता लिहून बघा. एवढं सगळं आपण भक्ती मार्गामध्ये करू शकतो, ज्याने की आपलं मन स्थिर राहील, एकाग्र होऊ शकेल. तुम्ही नामस्मरण करू शकता, लिखित नामस्मरण करू शकता, ज्याने खूप फायदा होतो. जे आपलं कॉन्सन्ट्रेशन करायला, मनाची एकाग्रता वाढवायला लिखित नामस्मरण सर्वात मोठा आणि उत्तम उपाय आहे. तुम्ही ते करू शकता. तुमचा भक्ती मार्ग नक्कीच सोयी. तुम्ही ज्याही देवी देवतांना मानताय त्यांच्याबद्दल प्रेम भक्ती निर्माण करा स्वतःच्या मनामध्ये. तुमच्या सर्व कृती ज्या आहेत त्या त्यांना अर्पण करा. त्यांचे गुण आणि शिकवणी यावर ध्यान करा की मी ज्या गुरुला मानतोय, मी ज्या देवी देवतांना मानतोय त्यांचे गुण आणि शिकवणी याच्यावर नक्की ध्यान करावं. भक्तियोग पद्धतीमध्ये ना देवीची सेवा, सामूहिक गायन यांचा पण समावेश होतो. त्यांचा पण तुम्ही भक्ती मार्गामध्ये येण्यासाठी सुरुवातीला प्रयत्न करू शकता, ज्याने तुमची एकाग्रता वाढेल. आणि हो, भक्ती मार्गामध्ये सगळ्यात महत्त्वाचे फायदे माहिती आहे का तुम्हाला काय? तुमचं मन शांत होतं. जो येणारा ताणतणाव असतो ना, जो की संसारिक माणसाला खूप जाणवतो दिवसभर, तो कमी होतो. भावनिक नियमन वाढतं स्वतःचं आणि चांगल्या प्रकारे संकटांना सामना करण्याची आणि भावनिक जी लवचिकता असते ना ती विकसित करण्याची शक्ती आपल्याला प्रदान होते.
समाजामध्ये खूप सारे असे लोक आहेत ज्यांना भक्ती म्हणजे काय नेमकं माहितीच नाही आहे. फक्त त्यांना एवढं कळतं की आम्हाला भक्ती करायची आहे, पण त्या भक्तीचा खरा अर्थ काय आहे हेही कळत नाही. भक्ती म्हणजे काय आहे, नेमकी भक्ती कशी केल्या जातं, कशाला भक्ती म्हटलं जातं, हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
भगवानाशी अधिक खोलवर संबंध आपले निर्माण होऊ शकतात आणि आपण त्यांच्याशी संवाद पण साधू शकतो.
तत्पूर्वी सर्वांना श्री स्वामी समर्थ.
त्यांच्या उपस्थितीचा आपण अनुभव घेऊ शकतो.
तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
इतकं सगळं होऊ शकतं जेव्हा तुम्ही मनातून एकाग्रतेने भक्ती करता तेव्हा.
आता तुम्ही म्हणाल की भक्ती नेमकी करायची कशी, तर भक्ती.
श्री स्वामी समर्थ.